चला तर फायनली आपली टी शर्ट रिव्हील झालेली आहे.
यावर्षी फुल हँडची टी शर्ट बघायला भेटते.
वर्षी आपल्या मंडळाने विचार केला वगैरे होतात, काळे होतात किंवा थंडी वगैरे पण वाजते, तर त्यानिमित्त त्याचे कारणास्तव आपण यावर्षी फुल हँडची टी शर्ट केलेली आहे.
यांच्याकडे बॅगिंगचा काम असतो, पूर्ण बॅगी चढवायचा, उतरवायचा, त्याच्यानंतर ताडपत्रीचं काम सुद्धा आहे.
इथं
एका टायमाला 30-30 40-40 असे मोबाईल सर्व कनेक्ट व्हायला पाहिजे.
दाखवेनच.
नंतर शेगड्या आहेत तुम्हाला भांडी. आणि आमचे पालखीचे अध्यक्ष नामदेव दादा नाईक. हा नियोजन आमचा भारी असतो भांडीचा.
1 2 3 असे टप असतात पाण्याचे आणि त्याच्या अगोदर सुरुवातीला साबण आणि असं हे काथा असतं आणि त्याच्यानंतर आंघोळ करण्यासाठी बाल्टी.
भांडी असतं पूर्ण या साईडला. हे बघा
300 पोराच्या आसपास आहे आपल्या पालखीमध्ये क्राऊड.
मंडळाचा बघा, श्री साई सेवक मंडळ दातिवली, वर्ष 17वे.
हे वर्षानुवर्ष टी शर्टचा झमेला यांच्या जवळच असते. <laughs> हा एक मिनिट, ही आमची श्री साई सेवक मंडळाची आयडी आहे. हे आमचे शेवटचे झेंडे असतात, जेवढे पण मंडळी आणि पदयात्री असतात त्यांना घेऊन येतात. काही घडलं तरी ते बाबांची इच्छा ते आम्ही करूया, बाबांची ते पण बरोबर आहे की जे पण गोष्टी असतात ते सर्व आपले साईबाबाच घडवतात.
मस्त.
गुड मॉर्निंग गाईज, आज चाललोय लालबागला आणि आज ऑफिसच्याच बाहेर. हा माझा ऑफिस आहे. हे बघा या साईडला मी कामाला आहे. नागनाथ केबल ऑफिस, इंटरनेटचं ऑफिस आहे. आणि मी चाललो आज लालबागला. आमची पालखी जशी निघणार आहे तर त्याचे थोडेसे बॅचेसचे काही काम आहेत, तर लालबागला ते बनवून भेटतात. मग तिकडे जाणार आहे, बघूया चार्जेस काय घेणार आहेत आणि काय गोष्टी असणार. माझा मित्र आहे तिथं, जो गणेश गल्लीच्या टायमाला तुम्ही जर माझा ब्लॉग बघितला असेल तर त्या टायमाला होता तिथे तो. तर आपण चाललोय तिथं आणि तिथं गेल्याच्या नंतर बॅचेस, टोप्या, म्हणजे सर्व काही गोष्टी त्या शॉपमध्ये भेटतात गणेश गल्लीच्या इथं लालबागला. सो आपण तिथं निघूया आता. आणि शेवटचे 2-3 दिवस राहिलेत, आपली साईबाबांची पालखी निघेल. तर ज्याने कोणाचे अजून इच्छुक असतील तर तुम्ही या आमच्या दिवा स्टेशनला दातिवली गावात, मला सुद्धा DM करू शकता. आपण आता निघतोय तिकडे जायला. चला, जस्ट आलोय लालबागला आणि हा आहे लालबागचा फ्लायओव्हर. जेव्हा तुम्ही गणपतीमध्ये लालबागसाठी येता तर हे बघा इथून एंट्री असते आणि आपण दर्शनासाठी त्या बिल्डिंगच्या खाली जातो आपल्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि हा चिंचपोकळीवरून रस्ता आलेला आहे आणि सीझन नाही आहे गणपतीचा काही, त्याच्यामुळे इथे तुम्हाला जास्त ट्राफिक किंवा काही बघायला भेटत नाही. पण नक्कीच जेव्हा आपण गणपतीमध्ये येतो तर धुमाकूल असते. आणि आपण इथून पुढे गेल्यावरती तर त्या साईडला तुम्हाला गणेश गल्ली आणि तेजुकाय हे गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला बघायला भेटतात. तर आपण जाऊया, आपल्याला जी काम आहे थोडंसं ते आटपून घेऊया, नंतर आपल्याला आपल्या गावात जायचं आहे. आणि इथं तुम्हाला कुर्तेज वगैरे पण बघायला भेटेल. त्याच्यानंतर आपण जे शिर्डीच्या साईबाबाच्या पालखीसाठी बघा इकडे बघा दिसत असतील तुम्हाला अदबत्या, झेंडे, जे पण काही गोष्टी सर्व भेटतात. तर आपण जाऊया, आपल्याला जो काम आहे तो करून घेऊया पहिला.
झाला ज्या गोष्टीसाठी आलेलो होतो ती गोष्ट झाली फोनवरच. ॲक्च्युली तो दादा दुकानात नव्हता आणि जे सॅम्पल बघायचे होते आपल्याला बॅचेसचे, मी ॲक्च्युली मला असं वाटलं की मी येतो तुम्हाला दाखवेन बॅचेसचे, पण मला दाखवता नाही आला.
दादाच दुकानात नव्हता, पण त्यांनी फोनवर जे आम्हाला सांगितलेली होती काल गोष्ट, मग ते आपण त्या हिशोबाने आपण करूया. आणि तुम्हाला लवकरच दिसेल की मी कशासाठी यासाठी आलेलो. आता मला दाखवता नाही आला, तिकडे दादाच नव्हता. पण इथं आपल्याला भाऊ भेटलाय शुभम.
हाय.
आणि हाच भाऊ असतो जो आपल्याला गणेश गल्ली आणि बाकीचे जेवढे पण सर्व गणपती बाप्पाचे दर्शन असते त्याच्याकडूनच होतात. आणि हा सुद्धा आता गेलेला होता पालखीत ना. तुमच्या पालखीचं नाव काय?
ओम श्री साई समर्थ सेवा मंडळ, लालबाग.
लालबागवरूनच निघते ना?
हो, लालबाग.
आणि ते आताच नोव्हेंबरमध्ये जाऊन म्हणजे जाऊन आले ना आताच.
आताच झालं 17 तारखेला. हो.
मस्त. आणि भंडारा कधी आता?
आता उद्या 17 तारखेला भंडारा आहे.
गुरुवारीच असतो का फक्त? असं काय ना, गुरुवार म्हणून नाही ना
असं काय नाही, कधी पण म्हणजे महिन्यातनं ठेवतात ते, 15 दिवसाचा गॅप असतो, त्या हिशोबात ते ठेवतात.
ठेवतात ना जसं? हा, ते एक 15 दिवसाच्या नंतर
आता 15 तारखेला पालखी मिरवणूक आहे लालबागमध्ये आणि 17 तारखेला भंडारा आहे.
भंडारा. अच्छा, म्हणजे पालखीची मिरवणूक पण काढतात का?
हा, पूर्ण हा गणेश वगैरे, गणेश गल्ली वगैरे करत.
सर्व तिकडून फिरवतात.
हा.
तर मस्त बघा, असे पालखीची मिरवणूक असतात. तर यावेळी आपण पण आपल्या पालखीतून काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतोच आहे. जसं आता इंस्टाग्रामवरती ID आहे, जे ID अजितदादाकडे आहे आणि बऱ्याचशा गोष्टी सर्व होत्या त्या असते असती, सो समजेलच. आता चाललोय मी गावात, जो टी शर्ट आज वाटपाचा कार्यक्रम चालू होणार आहे, कशा टी शर्ट असतील काय असतील ते तुम्हाला समजेल. आणि ते दीदी पण आहे, बिचारी लाजते बोलायला. <laughs> असू दे, आम्ही केलाय नाश्ता, आता इकडून निघतोय. गावात आलोय आणि मंदिरावरती गर्दी भरलेली आहे इथं बघा. जसं सांगितलं की आज टी शर्ट वाटपचा कार्यक्रम आहे आणि जो तो आपापले टी शर्ट बघू रे भाई, हे पॅम्पलेट आहे, हे पॅम्पलेट घरी गेल्यावर वाचा का, याच्यात लिहिलेलं असतं किती किलोमीटर दुपारचा, सकाळचा, रात्रीचा, सर्व संध्याकाळचा चालायचं असतं. आणि ID number बघू किती भेटलाय तुला. ID number 152, 152 नंबरची ID. आणि ही टोपी आणि टी शर्ट आहे. पहिला वर्ष आहे का तुझा? राहायला कुठे आहे तू?
म्हात्रे गेट.
मात्र घेतलं का? ठीक आहे, ठीक आहे, असू द्या. चला, इथे पूर्ण पब्लिक आहे इकडे. आतमध्ये जाऊया, बघूया टी शर्ट ही काय पॅटर्न या वर्षी. साई बाबा की जय. हे आमच्या गावातली साईबाबाची मूर्ती आहे मंदिरातली, हुबहू शिर्डीला जशी असते श्रद्धा सबुरी. आणि आपण जेव्हा पालखीत जातो ना त्यावेळेला नक्की तुम्हाला हे बघायला भेटेल की इथे सोबत आमच्या म्हणजे काय बोलतात, स्वान स्वान म्हणतात का काहीतरी कुत्र्याला बोलतात, जे साईबाबांच्या सोबत असतात, जसं पालखी सोबत पण तुम्हाला दिसतील, दरवर्षी असतात. आणि इथं टोप्या आहेत जे आम्हाला जेवढे पण पदयात्री आहेत, पालखीला येतात त्यांना सर्वांना आपण देतो. एकविराई कन्स्ट्रक्शनच्या वतीने भेटतं. आणि इथं टी शर्टीस आहेत, इथं ID वगैरे आहे, ते तुम्हाला आता बघायला भेटेल. इकडं काय काय बघा, इकडं सर्व आहेत. हा, इथं नियोजन चालू आहे टी शर्टींचा. दादा इकडे बघा जरा 2 मिनिटं. हे वर्षानुवर्ष टी शर्टीचा झमेला यांच्या जवळच असते. <laughs> आणि कान खातात, अर्प करतात ना, असू द्या.
पुष्प अर्पण
आपण या वर्षीची टी शर्ट आणि साईज बरोबर आहेत, म्हणजे कोणाला मागे पुढे पण काय करता येणार नाही. बघा ही नावं असतात. या वर्षी टोटल नावं किती आहेत आपली? बघू भाऊ.
280 झालेले आहेत.
280. बघू लास्ट नंबर दाखव जरा मला. 200, हे बघा 267 आहेत. अजून त्या साईडला एंट्री करायचे, म्हणजे 280 पदयात्री झालेले आहेत, एवढे आहेत. आणि इकडे बघू आयडिया, आपली आयडी दाखव जरा कशी आहे. हा एक मिनिट, ही आमची श्री साई सेवक मंडळाची आयडी आहे, जी आम्ही दरवर्षी जमा करतो आणि पालखीच्या वेळेस आम्ही सर्व इकडे देतो. आणि टी शर्ट ही कुठले असणार आहेत ते सर्व पण तुम्हाला आता बघायला भेटेल. हा बघू, दाखव दाखव. श्री साई, उलटा आहे, उलटा विवेक. हा, श्री साई सेवक मंडळ दातिवली ही आमची आयडी. आणि इथं टी शर्ट ही आहेत, ते आता मी तुम्हाला ना टी शर्ट एकूण एक घालून दाखवतो सर्व. चला तर फायनली आपली टी शर्ट रिव्हील झालेली आहे, जी तुम्हाला मंडळाची टी शर्ट बघायला भेटणार आहे. इथे बाबू पकड कॅमेरा. आणि ही टी शर्ट आहे प्रॉपर तुम्हाला बघायला भेटते. यावर्षी फुल हँडची टी शर्ट बघायला भेटते. आणि इथे स्पॉन्सर्स आहेत, ते आपल्याला टी शर्ट ही दरवर्षी वर्षानुवर्ष देतात. थोडंसं जवळ आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, टी शर्ट सोबत तुम्हाला आयडी आणि कॅप सुद्धा भेटणार आहे, जी तुम्ही मॅच बघताना जेव्हा अंपायर टोपी घालतो ना ती कॅप भेटणार आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण चालत जातो ना तर सावलीमध्ये आपल्याला एक सावली पण भेटते उन्हाची. आणि आतुरता खूप लागलेली आहे. बघा या साईडला मी तुम्हाला दाखवतो टी शर्ट्स आहेत. हे बघा इकडे टी शर्ट्स आहेत, हे आयडी आहे, हे आपले मंडळ आहेत सर्व.
आणि शेवटच्या दिवशी दर्शन होईल तेव्हा आम्ही आयडी आमची जमा करतो. आणि पहिल्या दिवशी जो आमचा रात्रीचा हॉल्ट असतो त्या हॉल्टवरती आम्हाला प्रत्येक पदयात्रेला आम्ही गमछा प्रोव्हाइड करतो. म्हणजे गमछा ही खूप मोठी गोष्ट असते पदयात्रा करताना. जी लोक सेवेला जातात किंवा चालत जातात पदयात्रा करायला त्यांना गमछाचं महत्व खूप माहित आहे, नाही का विवेक? गमछा खूप महत्व करतो. तो आम्ही पहिल्या दिवशी ते रात्री देतो, म्हणजे जेवढी लोक चालत येतात सर्वांना प्रोव्हाइड होतो. आणि जे पण काही नियोजन बघायला भेटतं. आणि टी शर्ट तुम्ही परत बघून घ्या. आणि तुम्हाला असं वाटत असेल, जी लोक आपले पालखीचे व्हिडिओ बघतात, गावातली मंडळी आहेत, सेवेकरी येतात की दरवर्षी हाफ टी शर्ट असते, हाफ टी शर्ट असते, तर यावर्षी फुल टी शर्ट काय आहेत? तर यावर्षी आपल्या मंडळाने विचार केला की जेवढी पण लोक चालत येतात आता कसे हात वगैरे होतात, काळे होतात किंवा थंडी वगैरे पण वाजते, तर त्यानिमित्त त्याचे कारणास्तव आपण यावर्षी फुल हँडची टी शर्ट केलेली आहे. बघा चेहरा तर ढाकू नाही शकत, सो हात तर ढाकू शकतो आपण, तर हात ढाकून दिलेला आहे. आणि मस्त टी शर्टची क्वालिटी पण खूप भारी आहे. आणि त्याच्यानंतर हे आपले लोगो आहे आपले मंडळाचा, बघा श्री साई सेवक मंडळ दातिवली, वर्ष 17वे, पालखीला 17 वर्ष झाले आणि माझा सुद्धा 15 वर्ष आहे. फक्त एक वर्ष आम्ही जरा कोरोना काळात गेलोच नाही, पण आमची पालखी गेलेली मात्र 50 लोकांना घेऊन. मी नाही गेलो पण आमची पालखी गेलेली.
पूर्ण आम्ही एकही रूट तोडला नाहीये आणि मस्त आहे त्यांच्याकडे. आणि त्याच्यानंतर आमचे सेवेकरी थोडेफार कोण कोण येतील, कसं काय गोष्टी घडणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो.
टी-शर्ट इथं घेतल्या अजून चालू आहेत, मी तुम्हाला दाखवतो मी की पालखीत जात्या वेळी काय काय सर्व गोष्टी होतात. हे बघा, इथं पूर्ण हा आमच्या टेम्पोमध्ये लोडेड होणार आहे. ड्रम्स असतात, त्याच्यानंतर एवढी सामानं असतात आणि हा आमचा कंटिन्यू सकाळी वाजत असतो. त्याच्यानंतर झेंडे, पालख्या आदित्य समय आणि त्यात अशोक दादा आहेत, त्यांच्याकडे बॅगिंगचं काम असतो, पूर्ण बॅगी चढवायचा उतरवायचा, त्याच्यानंतर ताडपत्रीचं काम सुद्धा आहे इथं दादांकडे. आणि हे आपली फुलं वगैरे आहे ते बघा, इथं हा बोर्ड आहे आपला, म्हणजे त्या साईडला बोर्ड आहे. आणि आपल्या पालखीचा बघा, श्री साई सेवक मंडळ दातिवली पालखीसह पदयात्रा. आणि त्याच्यानंतर हा बोर्ड आम्ही बनवून ठेवतो, कारण की आजकाल मुलांसाठी खूप मोबाईल चार्जिंगला जो तो मोबाईल एक एक दोन दोन मोबाईल प्रत्येकाकडे असतात, त्यासाठी आपण चार्जिंग बोर्ड बनवले आहेत की एका टायमाला 30-30 40-40 असे मोबाईल सर्व कनेक्ट व्हायला पाहिजे. आणि इथे आपली जुनी पालखी आहे, नवीन पालखी मी तुम्हाला दाखवेनच. नंतर शेगड्या आहेत, तुम्हाला भांडीची टोपा सुद्धा दाखवतो मी. हे बघा, हे ड्रम आणि इथं आपले सर्व जेवढे पण काय येतात देणग्या असतात, त्याच्यामध्ये पेट्या आहेत. आणि बघ बघ नाव लिहिलेलं आहे, ड्रायफ्रूट काय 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 गोष्टी असतात, भाज्या असतात सर्व. आणि आमचे पालखीचे अध्यक्ष नामदेव दादा नाईक आहेत, हेच आमचे <laughs> सेवेकरीच असतात आणि जेवण बनवायला सुद्धा असतात. हे बघा, हे पूर्ण ड्रम आहे तिथं आणि हे भांडी पूर्ण जे तुम्हाला, आणि टेबल सुद्धा असतो. आणि बघा, हा नियोजन आमचा भारी असतो भांडीचा. जे ताटं असतात ना, ताटं आपण स्वतः म्हणजे आम्ही लोक ताटं स्वतः धुतो, तो एक काम पदयात्री स्वतः करतं, कारण की असे 1 2 3 असे टप असतात पाण्याचे आणि त्याच्या अगोदर सुरुवातीला साबण आणि असं हे काथा असतं, मग ते घसत, मग एक पाण्यातून काढणार, मग दुसरे पाण्यातून काढणार, मग तिसरे, मग असं ते पूर्ण क्लीन होतो. आणि त्याच्यानंतर आपण या जालीमध्ये टाकतो. आणि हे टेबल्स असतात त्यासाठी, अशी कचऱ्याचा ही गाडी असते आणि हे भांडी असतं पूर्ण या साईडला. आणि तुम्हाला इडलीचा साचा वगैरे सर्व बघायला भेटेल, कुठला काय काय नाश्ता असेल हे पूर्ण आता आपण काढलं. आणि त्याच्यानंतर आंघोळ करण्यासाठी बाल्टी, हे बघा, असे अजून खूप सारे बाल्ट्या आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेनच मी तुम्हाला. आणि इथं आमचे दादा बसलेले आहेत, रुपेश दलवी, हे बघा, तेजस काय, साईराम साईराम. इथं मुकुंद दादा आहेत, न्यूज बघतात आहे. इथं आमचे आयोजक चंद्रकांत दादा नाईक, तिथे विनोद पाटील. हे बघा, अजून पावत्या फाडतात आहे. किती झाले दादा अजून पावत्या झाले किती टोटल? म्हणजे 300 पर्यंत आहे का आपण या वर्षी?
हो, 300 पास आहे.
म्हणजे या वर्षी 300 पोराच्या आसपास आहे आपल्या पालखीमध्ये क्राऊड, 300 पार. पण 300 पार करण्यासाठी सेवेकरी पण वाढायला हवंय, कारण की सेवेकरी मोजून 30-35 असतात. बिचारे आमच्या सेवेकरींचा घाम फुटतो न, म्हणून जर कोणाला इच्छुक असाल तर तुम्ही सेवेकरी होऊ शकता, पण सेवा करायला लागत्या का, नाहीतर जमणार नाही. आणि इथं बघ असं हिशोब वगैरे चालू आहे, कोण काय काय गोष्टी दिलेत, कोणी काय देणगी दिलेल्या आहेत. हे केतन काय अरे गोंगाट,
असती बोल ना जरा, पार इथं गोंगाट येते तुझा आवाज. आणि इथं आमचे जयेश म्हात्रे उर्फ चिंटू म्हात्रे आणि प्रगती सुद्धा आहे इथं. प्रगतेश, प्रितेश, छोट्या तर बोलू नाही शकत, असा कसा व्हिडिओ चालू असतो ना हो, मग व्हिडिओ समोर असं बोलू नाही शकत की याला छोट्या बोलतात, आम्ही असं बोलत नाही त्याला कधीच. हे आमचे शेवटचे झेंडे असतात आणि असं नाही का लास्टला चालतात, पण सर्व जेवढे पण मंडळी आणि पदयात्री असतात त्यांना घेऊन येतात. मस्त काम चांगला असतो त्यांचा. आणि यावर्षी सुद्धा तुम्ही मागेच असणार आहे ना, म्हणजे जेवढी
यावर्षी मागे नाही राहू आम्ही.
इच्छा नाही का?
नाही, मनापासून मागे राहील.
नक्की ना? बाबाची इच्छा सर्व आमच्या पालखीत एक पदयात्रीमध्ये पोरांचं हे असतं की काही घडलं तरी ते बाबांची इच्छा ते आम्ही करूया, बाबांची ते पण बरोबर आहे की जे पण गोष्टी असतात ते सर्व आपले साईबाबाच घडवतात. आणि आमचा मंदिर जसं मी येताना तुम्हाला दाखवला, आणि इथं जेव्हा भंडारा घडेल असणार असणार त्या टायमाला तुम्ही बघा. आणि पालखीच्या दिवशी कसं नियोजन असेल, काय काय गोष्टी असतील सर्व बघायला भेटेल. उद्या पण क्राऊड असेल, म्हणजे आता 12 हे काय चिंटू काय आयडिया आली तुला?
6 7.
6 7 नाही, 6 8 आहे.
गाडी नंबर.
गाडी नंबर, लक्की नंबर चिंटू म्हात्रेचा आहे 68. आमचा क्रिकेटर आहे, दातिवली गावातला खेळाडू आहे. आणि इथं अजून चालू आहे, झालं का नाही यांचा? हे आमचे नियोजन बाबा, यांचं 4 दिवस वाट लागलेली असते टी शर्ट वाटणाऱ्यांची. ऑन ड्युटी असतात, ऑन ड्युटी. इथे आपले गणेश महाराज, दत्त आणि इथं साईबाबा. झाले पूर्ण तयारी आणि टी शर्टीची वाटायची सुरुवात झालेली आहे. बघा लोगो तुम्ही टी शर्टीचा. आणि ज्या कोणी अजूनही मी सांगतो, ज्यांनी पावती वगैरे नसेल फाडली किंवा ज्यांनी पावती फाडलेली असेल त्यांना टी शर्टी नसेल भेटल्या तर तुम्ही टी शर्टी घ्यायला या आपल्या मंदिरात. संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 9:30 वाजल्यापासून टी शर्टी वाटण्याचा कार्यक्रम चालू असतो. आणि मजा येते हो, तुम्हाला सांगू, जसं पालखी येते ना, मी तुम्हाला सांगतो, दिवाळी गेली का दिवाळीच्या नंतर पालखीची तयारी आम्ही चालू करतो. आणि शेवटचे 3 दिवस राहिले तो, म्हणजे 5 डिसेंबरला आमची पालखी निघणार. कसंही किती थाटामाटात असते ना पालखी, तुम्हाला दिसेल. आणि मी आमंत्रण करणारच आहे, जी लोक <laughs> बघतात माझे व्हिडिओज, तर तुम्ही लोक 5 डिसेंबरला या. आणि भंडाऱ्याचं आमंत्रणसुद्धा तुम्हा सर्वांना करणार आहे 19 डिसेंबरला, तिसऱ्या गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी भंडारा असतो आमच्या गावात, दातिवली गावात, दिवा स्टेशनमध्ये, स्टेशन दिव्याला. सो तुम्ही तेव्हा पण येऊ शकता. आणि पालखीची जेव्हा 5 तारखेला आम्ही गावातून सकाळी 7 वाजता मंदिरातून पालखी काढणार आणि पूर्ण मिरवणूक होणार आमच्या दातिवली गावात. त्याच्यानंतर आम्ही आमच्या ग्लोबलवरून, दातिवली टर्नवरून, तसा आगासन फाटकवरून, मग बेतोडे, म्हाताडी, असं सर्व, म्हाताडी नाही, बेतोडे, साबे, साबे नाही सॉरी, संदपवरून मानपाडा आणि मग पुढचा आमचा प्रवास चालू होतो. अशा पूर्ण रूट्स असतात जे आमच्या हँडबिल असतात त्याच्यामध्ये पूर्ण लिहिलेली असतात गोष्टी. सो आता निघतो इकडून आणि इथे आपले साईबाबा आहेत मस्त. सो भेटूया.
उद्याच्या व्लॉगमध्ये. आतासाठी बाय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. भेटूया उद्या. राधे राधे.